गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू.
गुरुपौर्णिमा लहान विद्यार्थ्यांसाठी सोपे भाषण पहिली ते चौथी. नमस्कार, माझे नाव राधिका आहे. आज मी गुरुपौर्णिमा या विषयावर भाषण सांगणार आहे. गुरु म्हणजे आपल्याला शिकवणारे. गुरु आपल्याला चांगले वागायला शिकवतात. आपल्याला अ आ इ एक दोन तीन शिकवतात. आई बाबा, आजी आजोबा, शिक्षक, मोठे लोक हे सगळे आपले गुरु असतात. गुरु आपल्याला चांगले बोलायला, विचार करायला शिकवतात. आपले चुकले तर समजावून सांगतात. ते आपल्यावर खूप प्रेम करतात. गुरुपौर्णिमा या दिवशी आपण गुरूंना वंदन करतो, त्यांना फुलं देतो, त्यांचे आशीर्वाद घेतो, गुरूंना धन्यवाद म्हणतो. या दिवशी महर्षी व्यासांचा जन्म झाला. ते खूप विद्वान होते. त्यांनी खूप पुस्तके लिहिली, म्हणून या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. आपण दररोज गुरूंचा आदर करायला हवा. आपण त्यांचे ऐकायला हवे आणि त्यांचं मनापासून धन्यवाद मानायला हवे. गुरु पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.